सीताफळाला फुलं आली तसं तुम्हाला सांगितलं ना, हे पहा. हे पहा. आणि सकाळचे अजून 5:45 झालेले आहेत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि बाहेर थांबली आहे मी थोडा वेळ, म्हटलं जरा पक्ष्यांचे आवाज ऐकूयात. मी कुठे आहे?
चला.
चला जा. हो बेटू.
मस्त खेळायचं तिथे. हा, बाय बेटा.
Bye bye.
Bye.
अरे जा बाई, जा तुम्ही जा.
कुठे तुझा क्लास? जा बरं.
आज खाली आहे का?
नाही, प्रेयर होईल ना.
हा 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 हा, जा.
Good morning. Good morning. जय श्री कृष्ण करो.
ये बॅग चेंज करने पड़ेंगे.
असं आहे का? बरं, मी काय म्हणतो?
घास ना, घासेल कोणते? खाली बसून घास, नुसतं पाणी नसतं फेकायचं काही. बस खाली. हा, घास. हा, जोर लाव. अगं बाई, आज मशीन लावतो रे आपण. तू बाकीचे कपडे धुवून का नाही देत? हा, तुझ्या आप्पाचं बनियन धुवायचं फक्त तुला. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आज मी तुम्हाला दाखवेल की आमच्या जास्वंदाच्या झाडाला साधारण 20 फुलं तरी आले असतील. संध्याकाळ झाली आहे. शंभूराजांना संध्याकाळी काही ना काही खायचं असतं आणि त्यामध्ये ना असे पटीत पदार्थ हवे असतात. म्हणजे असं जर तुम्ही त्याला म्हणाल, तू पोळी खातो का, तुला मी कुस्करा करून देऊ का, तुला सांजा करून देऊ का, तर तो म्हणतो नाही. चटपटीत म्हणजे कसं माहिती का, त्याला म्हणाल तुला पिझ्झा पाहिजे, मग तो हो म्हणतो. मग की आता रोटी नूडल्स करणार मी, नूडल्स. आज त्याला म्हटलं नूडल्स खायची आहेत का? हो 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 हो. सो आता त्याच्यासाठी नूडल्स करते. सो चला. गुड इव्हिनिंग गाईज, हाय, कसे आहात? सो आज करायचे आहे शंभूसाठी नूडल्स. नूडल्स म्हणजे आता रोटी नूडल्स मी नेहमी करत असते. पोळीला छान कात्रीने कापून घेते, म्हणजे त्या लांब लांब होऊन जातात. आणि कांदे टमाटे होऊ द्यायचे. आज पत्तागोबी नाही आहे ना, तर यात पत्तागोबी, शिमला मिरची सगळं टाकायचं आहे. बाकी आपण कुस्कऱ्याला फोडणी देतो त्याप्रमाणे आता याला मला फोडणी द्यायची आहे. कढीपत्ता टाकते आता, थोडीशी हळद, थोडंसं तिखट आणि थोडंच धणा पावडर टाकले. मीठ अजून टाकायचं बाकी आहे. आणि वरून टाकून द्यायचे आपले रोटी नूडल्स. आता यात राहिले थोडं मीठ टाकायचं. आज संध्याकाळी भाजी बाजार आणलाय, तोपर्यंत शंभू राजाने नूडल्स खाल्ले. शंभू, ए शंभू, फ्रुट्स खातोय का तू? मला लकडी की काठी गाणं म्हणून आठवण आले. बाया घोडे की दुम पे दुम उठा के हॉर्स. आज शाळेत काय शिकवलं तुला? कोणत्या गावाला असतात ते? शिकू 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 शिकू. जाऊ नका. मी जाऊ का तुला? लागेल लागेल. जाऊ नको रे. काय हसायला येतंय तुला? होतो थोडंसं बोर होत होतं, मग आता मी आणि शंभू दोघं जण निघालेलो आहोत बगीच्याच्या दिशेने. Swing swing swing. आम्ही बऱ्याच दिवसानंतर आज बगीच्यात आलोय, पण जरा पाऊस येऊन गेला मगाशी, पण जरा कोरडं होतं गार्डन मध्ये आज. खेळा शंभू, झोका खेळताना काय म्हणता? स्विंग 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 असं म्हणता. स्विंग ऑल फॉल डाऊन. उचकायचं नाही, ना तर मी खेळू देणार नाही.
सगळं लक्ष ना त्या पोरांकडे की ते काय खेळतायत आणि
हे पा, हे पा, बदमाश पा. घसर लवकर, घसर गुंडी. सगळं खेळायचं सोडून दिलं, दगड खेळायला लागलाय. शंभू, ती ताई येते रे. हे पा, बापरे कशी ओरडते. तात्यासाठी ओरडली ती की त्याला खेळू दे शंभूला म्हणून. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.